नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली दोन हजार चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे दहा रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे ऐंशी रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सात हजार चाळीस रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पंधरा रुपये. बाजार समिती जालना जात आहे काळी, आवक आलेली तेहतीस क्विंटलची, किमान दर आहे नऊ हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे दहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार पाचशे ब्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे पाच रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे ऐंशी रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली पाच हजार सहाशे त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे चोवीस रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली पाचशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सतरा रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार नव्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पंचवीस रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली एक हजार एकशे सदोतीस क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे एकोणसाठ रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.